नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण महिला व बालविकास विभाग भरती परीक्षेसाठी संगणकावरील अत्यंत महत्त्वाचे असे पन्नास प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, डॅश डॅश हे असे एक संगणकावर आधारित टर्मिनल आहे जे कोणतीही माहिती देते. योग्य पर्याय आहे दोन. तर इन्फॉर्मेशन किऑस्क हे असे एक संगणकावर आधारित टर्मिनल आहे जे कोणतीही माहिती देते. प्रश्न क्रमांक दोन, गटांमधील संदेशवहनासाठी कोणता दुवा वापरतात? योग्य पर्याय आहे दोन. तर गटांमधील संदेशवहनासाठी ए पी आय हा दुवा वापरतात. प्रश्न क्रमांक तीन, डाटा कम्युनिकेशनच्या गतीचे एकक डॅश डॅश प्रति सेकंद असते. योग्य पर्याय आहे तीन. तर डाटा कम्युनिकेशनच्या गतीचे एकक किलोबाइट्स प्रति सेकंद असते. प्रश्न क्रमांक चार, यू टी पी केबलमध्ये दोन तारांच्या डॅश डॅश जोड्या वापरतात. टू पेअर केबल्समध्ये. योग्य पर्याय आहे तीन. तर यू टी पी केबलमध्ये दोन तारांच्या दोन जोड्या वापरतात. प्रश्न क्रमांक पाच, डाटा कम्युनिकेशन वेग डॅश डॅशमधून सर्वात जास्त असतो. योग्य पर्याय आहे एक. तर डाटा कम्युनिकेशन वेग फायबर ऑप्टिक केबलमधून सर्वात जास्त असतो. प्रश्न क्रमांक सहा, फ्लॅट पॅनेल मॉनिटरचे दोन प्रकार डॅश डॅश असे आहेत. योग्य पर्याय आहे दोन. तर फ्लॅट पॅनेल मॉनिटरचे दोन प्रकार पॅसिव्ह मॅट्रिक्स व ॲक्टिव्ह मॅट्रिक्स असे आहेत. प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कशाला टर्मिनलची जोडणी केली जाते?
योग्य पर्याय आहे चार. तर होस्ट कॉम्प्युटर किंवा सर्व्हरला टर्मिनलची जोडणी केली जाते. प्रश्न क्रमांक आठ, जे टर्मिनल माहितीवर प्रक्रिया करीत नाही त्याला डॅश डॅश असेही म्हणतात. योग्य पर्याय आहे दोन. तर जे टर्मिनल माहितीवर प्रक्रिया करीत नाही त्याला डंब टर्मिनल असेही म्हणतात. प्रश्न क्रमांक नऊ, ज्या टर्मिनलला संवाद क्षमता असणारे सॉफ्टवेअर ऑन बोर्ड पीसीची गरज असते त्याला डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे चार. तर ज्या टर्मिनलला संवाद क्षमता असणारे सॉफ्टवेअर ऑनबोर्ड पीसीची गरज असते त्याला इंटेलिजन्स टर्मिनल असे म्हणतात. प्रश्न क्रमांक दहा, एल सी डी म्हणजेच डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे दोन. तर एल सी डी म्हणजेच लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले होय. प्रश्न क्रमांक अकरा, डॅश डॅश हे उपकरण डायरेक्ट एंट्री प्रकारचे नाही. योग्य पर्याय आहे एक. तर कीबोर्ड हे उपकरण डायरेक्ट एंट्री प्रकारचे नाही. प्रश्न क्रमांक बारा, डिजिटल कॅमेरा हा परंपरागत कॅमेरापासून वेगळा आहे कारण तो. योग्य पर्याय आहे तीन. तर डिजिटल कॅमेरा हा परंपरागत कॅमेऱ्यापासून वेगळा आहे कारण तो फिल्मऐवजी ती इमेज कॉम्प्युटर रीडेबल फॉर्ममध्ये नोंदवतो. प्रश्न क्रमांक तेरा, वर्डमध्ये तयार करण्यात आलेल्या डेक फाईल्सना डॅश डॅश असे म्हणतात. योग्य पर्याय आहे दोन. तर वर्डमध्ये तयार करण्यात आलेल्या डेक फाईल्सना डॉक्युमेंट असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चौदा, मॉनिटरवर दिसणारी प्रतिमा छोट्या छोट्या ठिपक्यांनी बनलेली असते, या ठिपक्यांना डॅश डॅश असे म्हणतात. योग्य पर्याय आहे एक. तर मॉनिटरवर दिसणारी प्रतिमा छोट्या छोट्या ठिपक्यांनी बनलेली असते, या ठिपक्यांना पिक्सेल असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पंधरा, एंटर कीला डॅश डॅश असे दुसरे नाव आहे. योग्य पर्याय आहे तीन. तर एंटर कीलाच रिटर्न की असे दुसरे नाव आहे.
प्रश्न क्रमांक सोळा, टॅब कीमुळे कर्सर ओळीमध्ये एक विशिष्ट अंतरामध्ये नेला जातो. यामुळे परिच्छेद सुरू करताना डॅश डॅश कामे होतात. योग्य पर्याय आहे एक. तर टॅब कीमुळे कर्सर ओळीमध्ये एका विशिष्ट अंतरामध्ये नेला जातो. यामुळे परिच्छेद सुरू करताना जागा सोडणे, कॉलममधील ओळी, लेख किंवा अंक व्यवस्थित करणे इत्यादी कामे होतात. प्रश्न क्रमांक सतरा, डॅश डॅशमध्ये संगणकाचे रिझॉल्युशन मोजतात. योग्य पर्याय आहे तीन. तर पिक्सेलमध्ये संगणकाचे रिझॉल्युशन मोजतात. प्रश्न क्रमांक अठरा, C D R O M व सी डी आर डब्ल्यू हे कोणत्या ड्राईव्हचे प्रकार आहेत? योग्य पर्याय आहे एक. तर C D R O M व सी डी आर डब्ल्यू हे सी डी ड्राईव्ह या ड्राईव्हचे प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस, सी डी रॉमचा वेग कोणत्या अक्षराने दर्शविला जातो? योग्य पर्याय आहे दोन. तर सी डी रॉमचा वेग हा एक्स या अक्षराने दर्शविला जातो. प्रश्न क्रमांक वीस, डॅश डॅश म्हणजे चित्र किंवा अक्षरामधील एका इंचात मावणारे बिंदू. योग्य पर्याय आहे एक. तर डी पी आय म्हणजे चित्र किंवा अक्षरामधील एका इंचात मावणारे बिंदू. प्रश्न क्रमांक एकवीस, बी पी एसचे विस्तारित रूप कोणते? योग्य पर्याय आहे एक. तर बिट्स पर सेकंद हे बी पी एसचे विस्तारित रूप आहे. प्रश्न क्रमांक बावीस, जगातील सर्वात पहिला प्रोसेसर कोणता? योग्य पर्याय आहे एक. तर इंटेल चार हजार चार हा जगातील सर्वात पहिला प्रोसेसर आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, कोठेही सहज नेता येणाऱ्या लहान संगणकास काय म्हणतात? योग्य पर्याय आहे चार. तर कोठेही सहज नेता येणाऱ्या लहान संगणकास नोटबुक कॉम्प्युटर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चोवीस, पहिला इंटरनेट ब्राउझर मोझाईकचा पहिला प्रतिस्पर्धी नेटस्केप नॅव्हिगेटर हा कोणत्या साली निर्माण झाला?
योग्य पर्याय आहे चार. तर पहिला इंटरनेट ब्राउझर मोझाईकचा पहिला प्रतिस्पर्धी नेटस्केप नॅव्हिगेटर हा एकोणीसशे पंच्याण्णव या साली निर्माण झाला. प्रश्न क्रमांक पंचवीस, लॅरी पेज आणि सर्गेई ब्रिन यांनी सात सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी डॅश डॅश या सर्च इंजिनची स्थापना केली. योग्य पर्याय आहे एक. तर लॅरी पेज आणि सर्गेई ब्रिन यांनी सात सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी गुगल या सर्च इंजिनची स्थापना केली. प्रश्न क्रमांक सव्वीस, एकोणीसशे चौऱ्याण्णव साली स्टॅनफोर्ड विश्वविद्यालयाच्या जेरी यांग आणि डेव्हिड फिलो यांनी कोणत्या सर्च इंजिनची स्थापना केली? योग्य पर्याय आहे चार. तर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली स्टॅनफोर्ड विश्वविद्यालयाच्या जेरी यांग आणि डेव्हिड फिलो यांनी याहू या सर्च इंजिनची स्थापना केली. प्रश्न क्रमांक सत्तावीस, एक मेगापिक्सेल म्हणजे किती बिंदू? योग्य पर्याय आहे एक. तर एक मेगापिक्सेल म्हणजे दहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे पंच्याहत्तर बिंदू. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, यू एस बी पोर्टसाठी वापरणारा वापरला जाणारा प्रवाह किती व्होल्टचा असतो? योग्य पर्याय आहे चार. तर यू एस बी पोर्टसाठी वापरला जाणारा प्रवाह पाच पॉईंट पाच व्होल्टचा असतो. प्रश्न क्रमांक एकोणतीस, मायक्रोसॉफ्ट कंपनीची स्थापना बिल गेट्स यांनी कधी केली? योग्य पर्याय आहे एक. तर चार एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये मायक्रोसॉफ्ट कंपनीची स्थापना बिल गेट्स यांनी केली. तर मायक्रोसॉफ्ट कंपनीची स्थापना कोणी केली असाही प्रश्न येऊ शकतो. तर ती बिल गेट्स यांनी केली. प्रश्न क्रमांक तीस, बावीस ऑक्टोबर दोन हजार नऊ रोजी विंडोजची कोणती ऑपरेटिंग सिस्टीम प्रकाशित झाली? योग्य पर्याय आहे एक. तर बावीस ऑक्टोबर दोन हजार नऊ रोजी विंडोजची सात ही ऑपरेटिंग सिस्टीम प्रकाशित झाली.
प्रश्न क्रमांक एकतीस, इंटरनेटवरील वेबसाईटची पाहणी करणे याला डॅश डॅश असे म्हणतात. योग्य पर्याय आहे तीन. तर इंटरनेटवरील वेबसाईटची पाहणी करणे याला नेट सर्फिंग असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पस्तीस, इंटरनेटला मराठीत प्रतिशब्द कोणता आहे? योग्य पर्याय आहे एक. तर इंटरनेटला मराठीत महाजाल हा प्रतिशब्द आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, रे टॉमलिन्सन यांनी एकोणीसशे सत्तरमध्ये पहिल्या डॅश डॅशची निर्मिती केली. योग्य पर्याय आहे दोन. तर रे टॉमलिन्सन यांनी एकोणीसशे सत्तरमध्ये पहिल्या ईमेलची निर्मिती केली. तर ईमेलची निर्मिती कोणी केली असा पण प्रश्न येऊ शकतो. प्रश्न क्रमांक चौतीस, डेनिस हायेस आणि डेल हेदरिंग्टन यांनी एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये कशाचा शोध लावला? योग्य पर्याय आहे एक. तर डेनिस हायेस आणि डेल हेदरिंग्टन यांनी एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये मॉडेमचा शोध लावला. प्रश्न क्रमांक पस्तीस, पहिल्या डोमेन नेम सर्व्हरची निर्मिती केव्हा झाली? योग्य पर्याय आहे दोन. तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये पहिल्या डोमेन नेम सर्व्हरची निर्मिती झाली. प्रश्न क्रमांक छत्तीस, एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये टिम बर्नर ली यांनी कोणती संकल्पना अस्तित्वात आणली? योग्य पर्याय आहे एक. तर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये टिम बर्नर ली यांनी वर्ल्ड वाईड वेब ही संकल्पना अस्तित्वात आणली. प्रश्न क्रमांक सदतीस, पहिल्या वेब कॅमचा वापर कुठे केला गेला? योग्य पर्याय आहे एक. तर केम्ब्रिज विद्यापीठामध्ये पहिल्या वेबकॅमचा वापर केला गेला. प्रश्न क्रमांक अडतीस, जोडणी उपकरणांना डॅश डॅश उपकरणे असेही म्हणतात. योग्य पर्याय आहे एक. तर जोडणी उपकरणांना संवाद उपकरणे असेही म्हणतात.
प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, डॅश डॅश साली अमेरिकेने पहिला कम्युनिकेशन उपग्रह अवकाशामध्ये सोडला. योग्य पर्याय आहे तीन. तर एकोणीसशे अठ्ठावन्न या साली अमेरिकेने पहिला कम्युनिकेशन उपग्रह अवकाशामध्ये सोडला. प्रश्न क्रमांक चाळीस, वायफाय हे डॅश डॅश नेटवर्क आहे. योग्य पर्याय आहे एक. तर वायफाय हे वायरलेस नेटवर्क आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, इंटरनेटच्या माध्यमातून संगणक जगातील इतर संगणकांशी जोडण्यासाठी उपयुक्त असलेले ॲप्लिकेशन प्रोग्राम म्हणजे डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे दोन. तर इंटरनेटच्या माध्यमातून संगणक जगातील इतर संगणकांशी जोडण्यासाठी उपयुक्त असलेले ॲप्लिकेशन प्रोग्राम म्हणजे ब्राउझर्स होय. प्रश्न क्रमांक बेचाळीस, संदेशवहनाचा मार्ग दोन संगणकांना जोडतो व त्याच संगणकावर प्राप्त होतो, त्याला काय म्हणतात? योग्य पर्याय आहे एक. तर संदेशवहनाचा मार्ग दोन संगणकांना जोडतो व त्याच संगणकावर प्राप्त होतो, त्याला पॉइंट टू पॉइंट नेटवर्क असे म्हणतात. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, इंटरनेट हे कोणत्या जाळ्यांनी बनविलेले जाळे आहे? योग्य पर्याय आहे एक. तर इंटरनेट हे राउटर्सच्या जाळ्यांनी बनविलेले जाळे आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, जाळे व घुसखोर यातील संरक्षक भिंत कोण तयार करते? योग्य पर्याय आहे तीन. तर जाळे व घुसखोर यातील संरक्षक भिंत फायरवॉल तयार करते. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, इंटरनेटमध्ये जोडलेल्या संगणकास ॲड्रेस असतो, त्यास काय म्हणतात? योग्य पर्याय आहे एक. तर इंटरनेटमध्ये जोडलेला संगणकास ॲड्रेस असतो, त्यास I P address असे म्हणतात. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, एम ए एन मॅन या नेटवर्कचे दुसरे नाव डॅश डॅश आहे. योग्य पर्याय आहे तीन. तर मॅन या नेटवर्कचे दुसरे नाव मिडल नेटवर्क असे आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, एकोणीसशे नव्वद साली एच डबल टी पी तंत्रज्ञान कोणी विकसित केले?
योग्य पर्याय आहे दोन. तर एकोणीसशे नव्वद साली एच टी टी पी तंत्रज्ञान टिम बर्नर ली यांनी विकसित केले. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, हार्ड डिस्क ड्राईव्हचा फिरण्याचा वेग काय आहे? योग्य पर्याय आहे एक. तर हार्ड डिस्क डिस्क ड्राईव्हचा फिरण्याचा वेग सात हजार दोनशे आर पी एम इतका आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, डॅश डॅश हे पहिले संगणकीय हवाई संरक्षण जाळे होय. योग्य पर्याय आहे दोन. तर अर्पनेट हे पहिले संगणकीय हवाई संरक्षण जाळे होय. तर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास, सायबर लॉला अनुसरून जी कायदेशीर व्यवस्था पाहिली जाते तिला काय म्हणतात? योग्य पर्याय आहे दोन. तर सायबर लॉला अनुसरून जी कायदेशीर व्यवस्था पाहिली जाते तिला सायबर स्पेस असे म्हणतात. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.